सोनियाच्या ताटी लावियेल्या ज्योती जगमगती कापूर आरती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती. शालू पिवळा चुडा हिरवा केस पाठीवर लोळती. हातात कडे पायात जोडवे पैंजण छुन छुन करती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती. सोनियाच्या ताटी लावियेल्या ज्योती जगमगती कापूर आरती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती. आठा दिवसा मंगळवारी सांबळ वाजतो आंबेच्या दारी. कवड्याच्या माळा घालून गळा गोंधळ गायन करती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती. सोनियाच्या ताटी लावियेल्या ज्योती जगमगती कापूर आरती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती. माहूरगडची रेणुका माता, कोल्हापूरची लक्ष्मी माता, तूच ग आमची भाग्यविधाता. तुळजापुरामध्ये शिवरायाला तलवार दिली तू हाती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती. सोनियाच्या ताटी लावियेल्या ज्योती जगमगती कापूर आरती. आई आंबेची होतसे आरती, आई आंबेची होतसे आरती.